नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा यवतमाळच्या वतीने सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला जिल्हा परिषद कार्यालयासमोर दिव्यांगांचे बोंबाबोंब आंदोलन आयोजित केलेले आहे. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत, यवतमाळ जिल्ह्यातील बाबुळगाव येथील निवासी अपंग विद्यालय व राळेगाव येथील निवासी मूकबधीर विद्यालय या दोन्ही अनुदानित बोगस अपंग शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी. दुसरी मागणी आहे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी पियुष चव्हाण यांच्या भोकळ कारभार आणि प्रत्येक दिव्यांग जे शाळा आहे त्यांच्याजवळून लाखो रुपयाची उधळपट्टी पियुष चव्हाण यांनी केलेली आहे, यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. तिसरी मागणी आहे, अपंगांना विनाअट घरकुल देण्यात यावे. चौथी मागणी आहे, दिग्रस पंचायत समितीमधील गट विकास अधिकारी यांनी आष्टा ग्रामपंचायतना त्वरित निर्देश देऊन पाच टक्के निधीमधून दिव्यांगांना त्वरित व्हीलचेअर वाटप करण्यात यावे. पाचवी मागणी आहे पाचवी मागणी आहे यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील भारतीय state bank, bank of India हे दिव्यांगांना कर्ज देण्यास टाळाटाळ करीत असल्यावर त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. या मागणीसाठी सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. तरी यवतमाळ जिल्ह्यातील दिव्यांगांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या बोंबाबोंब आंदोलनाला सहकार्य करावा. धन्यवाद. जय सेवालाल, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.